नमस्कार मित्रांनो, सांगली जिल्ह्यातील शिराळा तालुक्यातील चिखली येथील विश्वासराव नाईक सहकारी साखर कारखाने मागील हंगामात गाळपास आलेल्या ऊसासाठी प्रति टन 50 रुपये देण्याचा निर्णय संचालक मंडळाने घेतला आहे. यापूर्वी प्रति टन 3225 रुपये ऊस उत्पादकांना एकरकमी दिलेले आहेत. वाढीव 50 रुपये दिल्याने ऊसाचा दर हा 3275 रुपये प्रति टन देण्यात येत असल्याचेही कारखान्याचे अध्यक्ष मानसिंगराव नाईक यांनी सांगितले आहे. विश्वास कारखान्याच्या संचालक मंडळाने कामगारांना 12% बोनस जाहीर केला आहे. त्याबरोबरच आज प्रति टन 50 रुपये जाहीर करून कामगारासोबत शेतकरी यांचीही दिवाळी गोड होणार आहे. सन 2024-25 हंगामात 5,500 टन प्रतिदिनप्रमाणे 4,43,016 टन ऊसाचे गाळप केले आहे. त्यातून 5,32,730 क्विंटल साखर उत्पादन झाले आहे. कारखाना कार्यक्षेत्रातील सभासद, बिगर सभासद व कार्यक्षेत्राबाहेरील ऊस उत्पादकांनी सातत्याने विश्वास कारखान्यावर विश्वास ठेवला आहे. त्यामुळे जास्तीत जास्त ऊस दर देण्याची जबाबदारी आम्ही पार पाडत आलो आहोत. कारखान्यात 105 KLPD क्षमतेची इथेनॉल निर्मिती प्रकल्प कार्यान्वित केला आहे. सर्व यंत्रणेचे आधुनिकीकरण केलेले आहे. कारखान्याची आर्थिक स्थिती भक्कम आहे. ठिबक सिंचन, कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच AI तंत्रज्ञान, अनुदान, खते व औषधे, 1 रुपयात ऊसाचे बियाणे, माफक दरात कंपोस्ट व कारखाना बनवत असलेली द्रवरूपी जीवाणू खते शेतकरी यांना दिली जात आहेत. ग्रामीण व डोंगराळ भागातील शेतकरी आर्थिकदृष्ट्या सक्षम झाला पाहिजे या हेतूने आजवर कारखान्याने वाटचाल केली आहे. साखर कारखानदारी पुढे अनेक अडचणी आहेत. असमतोल पावसामुळे गेल्या काही वर्षात ऊसासह सर्व पिकांना मोठा फटका बसला आहे. परिणामी कारखान्यास तोटा सहन करावा लागत आहे. साखरेच्या अस्थिर किमती, मागणीत घट, केंद्र सरकारचे निर्यात धोरण व केंद्राने ऊसाच्या खरेदी दरात केलेली वाढ आणि साखरेच्या विक्री दरात वाढ न केल्याने एकूण साखर व्यवसायापुढे अडचणी निर्माण झाल्या आहेत. यावेळी कारखान्याचे उपाध्यक्ष बाबासाहेब पाटील, कार्यकारी संचालक अमोल पाटील यांच्यासह संचालक मंडळ उपस्थित होते.